पिंपरी चिंचवड शहरातील वालेकरवाडी परिसरात रविवारी रात्री 18 वर्षीय तरुणीची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोमल भरत जाधव, वय वर्ष 18 असं मृत तरुणीचं नाव असून तिच्यावर दोघा अज्ञात व्यक्तींनी रस्त्यातच सपासप वार करून खून केलाय. कोमल जाधव ही पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या वाल्हेकरवाडीमधील कृष्णाई नगर परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रविवारी रात्री दुचाकीवरून आलेल्या दोघा युवकांनी तिच्यावर सपासप वार करत निर्घृण हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी सोबत सुरा आणि कोयत्यासारखी धारदार हत्यारं आणली होती आणि त्याच्याच साहाय्यानं त्यांनी हल्ला केला. या दोघा आरोपींची ओळख कोमलशी आधीपासूनच होती, तसे प्राथमिक तपासातून समोर आलंय. विशेष म्हणजे हे दोघेही मूळचे दिल्लीचे रहिवासी असल्याची माहिती मिळते. घटनेच्या वेळी मयत कोमल आपल्या घरात होती. यावेळी बाईकवरून आलेल्या दोन आरोपींनी तिला घराबाहेर बोलावून घेतलं. कोमल घराच्या खाली आली असता आरोपींनी तिच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात तिचा मृत्यू झाला. यानंतर शहर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. हत्येची घटना उघडकीस आल्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. या हत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. कोमलची हत्या का करण्यात आली हे शोधण्यासाठी पोलीस विविध अंगाने तपास करत आहेत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.